नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि मी मोहिनी. आणि आजचा आपला खास व्हिडिओ होणार आहे सिल्क आणि पैठणी साडीवर. एकदम सुंदर अशी त्याची क्वालिटी असणार आहे. रिझनेबल तर रेट असतातच आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये, बट त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत जातील तुमच्या यूट्यूब चॅनलवर. चला मग आज सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपली पहिली रेंज असणार आहे 310. 310मध्ये तुम्हाला सुंदर अशी सिल्क साडी भेटणार आहे, तेही फुललेस बॉर्डरमध्ये, ते बॉर्डरमध्ये. आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे ह्या साडीमध्ये एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन देण्यात आलेलं आहे, जसं की पिंक कलर असेल, ग्रीन कलर असेल आणि तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट टाईप ब्लाऊज भेटून जाईल. बघा, अशा प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज भेटणार आणि पूर्ण साडीवर सुंदर असं कलाकृतीचं काम करण्यात आलेलं आहे. त्याचं बॉर्डरही बघू शकता, एकदम सुंदर अशी बॉर्डर देण्यात आलेली आहे. तुम्हाला ब्रॉड बॉर्डर देण्यात आलेली आहे. विथ ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर देण्यातच आलेली आहे. बघा इथे तुम्ही बघू शकता. आणि अशी पूर्ण तुम्हाला साडी अशाच प्रकारची येणार आहे. जर याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर आज आपल्याकडे वेगळ्या साडीचे डिझाईन सुद्धा असणार आहे. हे बघा, डिझाईन वेगळं आहे. आज प्रत्येक साडीवरचं डिझाईन वेगळं असणार आहे, कलर वेगळे असणार आहे. हे बघा, आपल्याकडे याच्यामध्ये 3 डिझाईन्स असणार आहे, 1, 2 आणि 3. 3 याच्यामध्ये कलर्स तुम्हाला हवे तसे कलर्स भेटणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यानंतर नेक्स्ट साडीची रेंज असणार आहे 360. आणि 360 जी साडी आहे ती एकदम साऊथ इंडियन लुक वाटते, साऊथ इंडियन सिल्क साडी वाटते बघा. आणि त्याच्यावर डिझाईन सुद्धा करण्यात आलेले आहे, एकदम बारकाईने वर्क, नक्षीदार वर्क केलेला आहे या साडीवर. आणि याच्यामध्ये तुम्हाला हे बघा अशी साडी येणार आहे. आणि जे तुम्हाला बॉर्डरचं कलर कॉम्बिनेशन दिले आहे आणि आपल्या पूर्ण साडीवर पर्पल कलर आहे, ही पूर्ण साडी पर्पल कलरची, पण त्याच्यावर सुंदर असं डिझाईन पण केलेलं आहे. तुम्ही एकदम जवळून बघाल तर तुम्हाला ती डिझाईन दिसेल आणि पूर्ण तिथे साडी सुद्धा आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज हा आपला येऊन जाणार, पदर अशा प्रकारचा हा येऊन जाईल आपल्याला ब्लाऊज. सेमच डिझाईन्सचा ब्लाऊज असणार आहे आपल्याला ह्या साडीमध्ये. आणि अशा प्रकारची पूर्ण साडी अशी सुंदर अशी सिल्क साडी येणार आहे, एकदम वेटलेस फॅब्रिकमध्ये. आणि याच्यामध्ये कलर्स बघा आपल्याकडे, याच्यामध्ये हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर, 6 साड्यांचा कलर चार्ट देण्यात आलेला आहे. आणि विथ तुम्हाला बॉर्डर, त्याची बॉर्डर वेगळी असणार आहे, याची बॉर्डर वेगळी आहे. जर तुम्हाला मोराची बॉर्डर पाहिजे आहे तर मोराची बॉर्डर सुद्धा भेटेल. जर तुम्हाला फ्लावर बॉर्डर पाहिजे तर फ्लावर बॉर्डर सुद्धा भेटेल. जसं तुमच्या आवडीचेच आपल्याकडे सर्व प्रकारच्या साड्या असतात अशा प्रकारे. ओके, आता नेक्स्ट साडी असणार आहे आपली फक्त 370 मध्ये. तुम्हाला फुल जो लुक येतो ना, पूर्ण साऊथ इंडियन लुक मध्ये तुम्हाला 370 मध्ये तुम्हाला हा लुक करण्यात येतो का आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि एकदम सुंदर अशी साडी असणार आहे आणि एकदम सुंदर असं ज्याचं जे बॉर्डर आहे, बॉर्डर हे आपल्याला पूर्ण गोल्डन जरीचं असणार आहे आणि पूर्ण साडी गोल्डन जरीचीच वर्क केलेली असणार आहे. तर ही तुम्हाला साडी 370 मध्ये विथ सुंदर असं फॅब्रिक मटेरियल येणार आहे. आणि याच्यामध्ये काय डिझाईन्स काय सांगू तुम्हाला, आपल्याकडे डिझाईन्स तर भरपूरच आहेत या साडीमध्ये. प्रत्येक साडीवरचं डिझाईन बघा, कलर बघा आणि सुंदर असं त्याचं पॅकेजिंग बघा, किती सुंदर अशी घडी मारलेली आहे त्या साडीची. आणि याच्यामध्ये कलर्स तर आपल्याकडे भरपूर आहेत. एकदम रिच लुक असणार आहे आणि एकदम आपण दुसऱ्या दुकानात गेलो तर किती महाग वाटेल ही साडी, पण आपल्याकडे फक्त आम्ही तुम्हाला 370 ला देतो. आणि याच्यामध्ये 8 कलर्स, 8 वेगवेगळे कलर्स आहेत, 8 वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एकदम सुंदरसं फॅब्रिक असणार आहे याच्यामध्ये. आणि साडीची प्राइस फक्त किती, 370. कुठे? आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यानंतर नेक्स्ट साडी असणार आहे सॉफ्ट सिल्क मध्येच 385. वाव, एकदम सुंदर असं त्याच्यावर गोल्डन वर्क केलेलं आहे. आणि तुम्ही डिझाईन्स तर बघू शकता आणि पूर्ण ती बॉर्डर बघा, पूर्ण बॉर्डर ब्रॉड बॉर्डर देण्यात आलेली आहे. आणि जी नक्षी बघा किती सुंदर असं त्याच्यावर नक्षीदार वर्क केलेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला हा पल्लू येऊन जाईल अशा प्रकारचा एकदम सुंदर असा पल्लू विथ बॉर्डर. ओके, आणि याचं जे मटेरियल आहे ना, मटेरियल एकदम सॉफ्ट मध्ये देण्यात आलेलं आहे. विथ तुम्हाला ब्लाऊज अशाच प्रकारचं येणार आहे. आणि हे बघा, मटेरियल एकदम सॉफ्ट असणार आहे. तुम्हाला इथे आल्यावरच समजेल की नक्की साडी कशी आहे. एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. तुम्हाला नक्कीच आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल, कारण की एकदम सुंदरसं फॅब्रिक आणि एकदम सुंदर अशी साडी चमकते अशी. आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडीवर सुंदर अशी डिझाईन केलेलं आहे आणि सोनेरी जरीचं वर्क केलेलं आहे. बघा, बुटीचं एकदम सुंदर अशा प्रकारे बुटीचं वर्क केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कलर्स एकदम आपला जो व्हायोलेट कलर असतो, डार्क पर्पल कलर, हे बघा. आणि डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि प्रत्येक बुटी वेगवेगळी आहे, फक्त याची ही बुटी वेगळी आहे, ही पण बुटी वेगळी आहे आणि आपली ही पण बुटी वेगळी आहे. बघा, आपल्याकडे 3 वेगवेगळ्या बुटी आहेत अशा प्रकारच्या. आता नेक्स्ट साडी असणार आहे टिश्यू कॉटन मध्ये. एक सुंदर असं नवीन पीस आलेला आहे, त्याच्यामुळे मी हा पीस दाखवून देते. हा टिश्यू कॉटन मध्ये सध्या आलेला आहे आणि 430च रेंज आहे याची. हे बघा, फक्त 430 रेंज असणार आहे याची. एकदम सुंदर अशा टिश्यू कॉटन मध्ये.
हे बघा, तर हा तुम्हाला पूर्ण साडीचा जो पदर आहे, पदर अशा प्रकारचा येऊन जाईल. हा लाईन वर्क मध्ये आपल्याला ब्लाऊज पीस येऊन जाईल, हा पूर्ण लाईन वर्क मध्ये. आणि पूर्ण साडी आपल्याला हे बघा अशा प्रकारची पूर्ण साडी येऊन जाईल आणि एकदम सुंदर असं काम केलेलं आहे याच्यावर. आणि डिझाईन्स तर तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर अशी डिझाईन आणि फॅब्रिक ही एक अप्रतिम आहे, मटेरियल सुंदर असणार आहे, रिझनेबल रेट आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यानंतर हा एक कलर असणार आहे पोपटी कलर, हा एक कलर पोपटी कलर म्हणजेच हा एक आता हा, आणि याच्यामध्ये पिंक कलर सुद्धा आहे, हा एक कलर. हा तर आता कसा हे झालं, एकदम सुंदर असे कलेक्शन आहेत. आणि आता लग्नाचा सीझन येतोय, तर तुम्हाला आता तुम्ही बघू शकता की आपल्याला रिलेटिव्हजला द्यायला लागतायत लग्नामध्ये देवाणघेवाण करायला, तर तुमच्यासाठी उत्तम अशी संधी आहे. तुम्ही नक्कीच शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा, कारण की आपल्याकडे आम्ही तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये सर्व साड्या देतो. ब्रँडेड सगळा सिल्क असो, पैठणी असो, सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे लग्नाच्या साड्यासुद्धा भेटतात. पण त्याच्या अगोदर आमच्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल, कारण की आपल्याकडे सुंदर असे कलेक्शन आलेले आहेत नवीन. तर आपली नेक्स्ट साडी असणार आहे पैठणी, तीही एकदम कमी रेंज. किती कमेंट सेक्शनमध्ये लवकर लवकर सांगा, मी 2 मिनिटं थांबले तुमच्यासाठी. बघा, फक्त 690ला तुम्हाला सुंदर अशी पेशवाई पैठणी भेटते आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये, फक्त आणि फक्त 610. हे बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे. याचा तुम्ही ब्लाऊज हे पदर बघू शकता, पदर पूर्ण मोरांनी भरलेला आहे आणि विथ तुम्हाला वाव ब्लाऊज पीस बघा, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये yellow orange colour with blue colour. Wow, काय सुंदर दिसतोय कलर कॉम्बिनेशन. आणि पेशवाई पैठणी असणार आहे आणि फक्त प्राइस असणार आहे 690. आणि एकदम सुंदर अशी त्याचं फॅब्रिक एकदम मस्त आहे. तर कलर्स बघून घ्या, कलर्स त्याच्यामध्ये आणि वेगवेगळी बुटी येणार आहे. तुम्हाला तुमच्या वेगळी बुटी पाहिजे तर वेगळी बुटी सुद्धा येते, मोठी बुटी पाहिजे मोठी, छोटी बुटी पाहिजे तर छोटी बुटी पण येऊन जाईल. याच्यामध्ये जर तुम्हाला फ्लावर बुटी पाहिजे आहे, राऊंड बुटी पाहिजे आहे, राऊंड बुटीमध्ये पण येऊन जातील. एकदम छान आहे ही पैठणी, खरंच सुंदर आहे, कारण की याचं फॅब्रिक एक सुंदर असणार आहे आणि पूर्ण अशी रिच लुक असणारी पैठणी वाटते. बघा, फक्त 690 ला पैठणी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटते. याच्यानंतर झाली मुनिया पैठणी. ही मुनिया पैठणी 875, 875 रुपयाला पैठणी. बघा किती सुंदर आहे.
एकदम सुंदर अशी, वाव, ही पण अजून सुंदर पैठणी आहे. हे बघा, याचे मोर बघा किती सुंदर अशी डिझाईन केलेले आहेत, एकदम मोठे मोठे मोर दिलेले आहेत पूर्ण पदरवर. आणि हा तुम्हाला ब्लाऊज पीस येऊन जाईल, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्येच भेटून जाणार आहे. आणि दोघांचं एकदम सुंदर असं कॉन्ट्रास्ट कलर देण्यात आलेला आहे. आणि विथ तुम्हाला बॉर्डर तर बघू शकता, बॉर्डर एकदम सुंदर आहे. आणि ही मुनिया पैठणी झाली फक्त 875 रुपयाला. ओके, आणि याच्यामध्ये कलर्स तर पिंक कलर सुद्धा असणार आहे याच्यामध्ये, हा एक कलर आणि हळदीला घालतो आपण तो येल्लो कलर, हा एक, हा एक आणि हा एक. ओके, तर याच्यामध्ये 4 ते 5 कलर चार्ट असणार आहे मुनिया पैठणीमध्ये. अप्रतिम अशी मुनिया पैठणी आहे, कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहेत, तुमच्यासाठी बेस्ट साडी असणार आहे ही. आता नेक्स्ट साडी असणार आहे आपली पैठणीमध्येच, बट एकदम सुंदर अशी डिझाईन्स असणार आहे. हे बघा, आणि पूर्ण छोटे छोटे मोर डिझाईन्स केले पूर्ण साडीवर, कारण की आणि वाव, जर तुम्ही त्याचा पल्लू बघाल अजून प्रेमात व्हाल, कारण की पल्लू बघा किती सुंदर असं पल्लूवर सुंदर अशा प्रकारचं मोराचं डिझाईन वर्क केलेलं आहे. हे बघा, हे बघा, एकदम सुंदर असं. आणि जो बॉर्डर देण्यात आहे, बॉर्डरवर मुन्या पैठणी वर्क केलेला आहे आणि पूर्ण साडीवर छोटे छोटे मोर आहेत. आणि विथ तुम्हाला ब्लाऊज असा येणार आहे. ओके, याच्यामध्ये ब्लॅक पैठणीमध्ये ब्लॅक कलर आहे आपल्याकडे. किती सुंदर अशी पैठणी, कारण की याचं जे फॅब्रिक आहे फॅब्रिक ही अप्रतिम असणार आहे. आणि जे कलर दाखवते ते कलर तर अप्रतिमच आहेतच. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कलर डिझाईन पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटून जाईल. तर त्याच्या अगोदर पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपलं shagun textile market Mumbai kalyan मध्ये आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे, म्हणजे तुमची मिनिमम ऑर्डर 5000च्या पेक्षा जास्त पाहिजे आहे, किंवा तुम्ही आमच्या shaguntextile.in वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या रेंजमध्ये मनपसंतीची साडी कलर शोधू शकता आणि बघू शकता. तर आपली छान अशी पैठणी असणार आहे. आता ही पैठणी तुम्हाला भेटणार आहे 1375 विथ तुम्हाला सरोस्की वर्क. बघा, जशी शालू असते ना, शालू टाईपच ही पैठणी आहे, पण याच्यावर सुंदर असं वर्क सुद्धा केलेलं आहे. डायमंड वर्क बोलू शकतो आपण त्याला, सरोस्की वर्क बोलू शकतो. हे बघा, पूर्ण पल्लूला पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्हाला डिझाईन्स वर्क केलेलं दिसणार आहे आणि पूर्ण साडी अशी येणार आहे. बघा, एकदम सुंदर अशी साडी येणार आहे.
आणि त्याचं ते बॉर्डर बघा किती सुंदर असं बॉर्डर आहे, तिला देण्यात आलेलं आहे बॉर्डर, पिंक कलरचं बॉर्डर आहे याच्यावर. आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा ब्लाऊज भेटणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे. आणि याच्यानंतर आपल्याला येलो ग्रीनचं साडीचं एक कलर कॉम्बिनेशन, रेड ग्रीनचं कलर कॉम्बिनेशन, पोपटी ग्रीनचं कॉम्बिनेशन, एक अशा प्रकारचं कॉम्बिनेशन. आणि जर तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये पाहिजे आहे तर एक आपल्याकडे एकदम सुंदर अशा साड्या आहेत. हे बघा, हे बघा आई, याच्यामध्ये बघा किती कलर कॉम्बिनेशन आपल्याला 8 साड्यांचं तर कलर कॉम्बिनेशन इथेच भेटतोय आणि एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे आहे तर आपल्याकडे बघा ही वेगळी डिझाईन्सची असणार, वेगळी बुटी आहे याची, याची सुद्धा वेगळी बुटी आहे आणि याची सुद्धा वेगळी बुटी आहे. अशा प्रकारची जर तुम्हाला डिझाईन वेगळ्या पाहिजे तर डिझाईन पण आपल्याकडे भेटून जातील. याच्यानंतर नेक्स्ट sadi असणार आहे 1970. 1970ला तुम्हाला सुंदर अशी मोर पैठणी येणार आहे. मोर पैठणीमध्ये तुम्हाला छोटे छोटे मोर वाटणार आहे, कारण की ते छोटे छोटे मोर आणि एकदम सुंदर अशी sadi दिसते. पल्लूवर पण पूर्ण सर्कलमध्ये तुम्हाला मोर्स भेटतील आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाईल आणि तुम्हाला पूर्ण sadi अशी अशी बघा, इकडे फोकस कराय बघा, एकदम सुंदर असं मोर वर्क केलेलं आहे या साडीवर आणि कलर कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम दिसतंय या साडीचं. आणि याच्यामध्ये कलर्स बघा, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. तर आपल्याला ह्याच मोर पैठणीमध्ये 5 कलर्स अवेलेबल असणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर असं असणार आहे आणि एकदम नवीन कलेक्शन आलेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. लवकरात लवकर व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन साड्या घेऊन जाल एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 ते 11 साड्यांचं कलेक्शन दाखवलं आहे, तेही अप्रतिम साड्यांचं कलेक्शन दाखवलं आहे. ओके, तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण साड्यांचं कलेक्शन दाखवू नाही शकत, तर त्यासाठी तुम्हाला शगुनमध्ये यायला लागेल. आणि मी व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओसाठी thank you.